जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला जसं मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो, आपलं नियोजन पार्टीचं करत त्याच्या की एक पिकनिक जाणार आहे, तर त्याच्यासाठीच चालू आहे. आणि आता दादरमध्ये आहे, कोण कोण आहे ते दाखवतो. हे बघा देवा, इकडे राज आणि इकडे भाऊ आणि संस्कार येणार आहे, तो बदलापूरहून डायरेक्ट दादरला भेटेल. आता आपल्याला वेस्टर्न लाईनीला जायचं आहे, पण सेंट्रलला आता वेस्टर्नला जाऊ आणि मग आपण तिकडे पण बघूया ट्रेन वगैरे, तिकीट वगैरे काढू. तर आता दादरला उतरलोय. दादरच्या वेस्टर्न लाईनच्या प्लॅटफॉर्म नंबर पाचला ट्रेन लागते. तिकीट वगैरे काढले. जनरलची एकाची तिकीट आपल्याला पडली एकशे सत्तर रुपये. तर रिझर्वेशन आपल्याला भेटलं असतं स्लीपरचं तर ते तीनशे दहा रुपये होतं, पण रिझर्वेशन काय आपल्याला भेटलं नाही. तत्कालची पण काढत होतो, पण ती पण काय भेटली नाही. तर बघूया आता, ट्रेन तर काय लागली नाही अजून. टाईम आहे अकरा पन्नास, म्हणजे बाराची ट्रेन आहे आपली आणि आता वाजले दहा एकवीस, म्हणजे साडे दहा. तर अजून ट्रेनचे डबे पण लागले नाही. तर आता जनरल डबे कुठे आहेत आणि कोणत्या बाजूला किती आहेत ते बघायचं आहे. आणि पाठी एक ट्रेन लागली आहे, सौराष्ट्र एक्सप्रेस, पोरबंदर दादर भुसावळ अशी सौराष्ट्र एक्सप्रेस लागली आहे प्लॅटफॉर्म नंबर सहाला. आणि आपला प्लॅटफॉर्म नंबर आहे बघा इथे, इकडे लागेल प्लॅटफॉर्म नंबर पाच वरती. तर बघूया आता ट्रेन येते ते. आणि पहिला आतमध्ये जाऊ, बघूया जागा वगैरे भेटते का ते. तर आता हां तर आता आहे ना आपली ट्रेन लागली. ही बघा पाठी बघू शकता, इंदोर मुंबई सेंट्रल दादर एकता नगर अशी ही ट्रेन आहे. आणि जनरल डब्याला आपल्याला सीट भेटली, नशीब चांगला होता, म्हणजे चांगला आपल्याला केला, म्हणजे इमर्जन्सी विंडोतून आतमध्ये चढायला लागलं, कारण ज्या दरवाजाला आपण उभे राहिलो म्हणजे सीट तर पकडायची होती आपल्याला, पाच जण होतो, तर सीट तर भेटली आपल्याला, दरवाजा बंद, त्यामुळे मग जनरल आपलं जे काय बोलतो आपण तिला इमर्जन्सी विंडो असते ना, त्या विंडोमध्ये चालत्या ट्रेनमधनं आपण आतमध्ये गेलो, म्हणजे मी आणि मग ती पूर्ण एक सीट आणि एक अशा पाच जणांच्या जागा पकडले. तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये जागा पाहणे, मी बाहेर आपलं ट्रेन दाखवतो. ही बघा इकडे ट्रेन आहे, बॅक कॅमेऱ्यातून दाखवतो आता. आणि पाच जनरल डबे आहेत इंजिनकडनं, म्हणजे Gujrat साईटीने पाच जनरल डबे आहेत आणि पाचच्या बाजूला किती आहेत माहिती नाही. हो हे बघा, हे जनरल डबे दिसत आहेत आपल्याला. हा बघा, हा आपला डबा जनरल वन. तर आतमध्ये तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे आपली गँग बसलेली आहे, ते न्यावका संस्कारला घेऊन आलोय.
तर बघा आपण ट्रेनमध्ये बसलोय, पाचच्या पाच जण, दोन जण समोरच्या सीटवर आहेत आणि आम्ही तिघं इकडे. म्हणजे एवढी गर्दी नाही ट्रेनला आता आणि भेटली पण नाही आपल्याला बसायला, तर सीट भेटले. तर आता बघू आता किती टाइम लागतो. अकरा पन्नासला ट्रेन सुटेल. एवढी गर्दी पण नाही जनरल डब्याला. आणि तर आता सीट वगैरे तर आपल्याला भेटली, तुम्ही बघितलं असेल, बसलोय पण आपण, म्हणजे जागा पकडले. तर आता अजून तरी अर्धा तास आहे म्हणून थोडा बाहेर आलोय. आणि आता काय व्हिडिओ चालू करत नाही, डायरेक्ट जेव्हा उतरू एकता नगरला तर एकता नगरला डायरेक्ट आता व्हिडिओ चालू कर, कारण रात्रीचं काय शूट करणार अशी. पण ट्रेनचे आठच स्टॉप आहेत, सुपरफास्ट एक्सप्रेस आहे, म्हणजे दादर, बोरिवली, त्यानंतरला वलसाड, सुरत, त्यानंतरला वडोदरा आणि मध्ये अजून एक दोन आहेत आणि लास्ट स्टॉप एकता नगर. असं सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. तर डायरेक्ट मग सकाळी साडेसातचा टाईम आहे. तर आता बघूया जर ऑन टाईम सुटली तर मग बघू कितीला पोहोचते ते. बहुतेक तरी ऑन टाईमच सुटली पाहिजे, कारण लवकर आले ट्रेन. अर्धा तास अर्धा पाऊण तास आधी ट्रेन लागलेली. तर आता डायरेक्ट सकाळी भेटूया. तर आता वाजले ते दोन छत्तीस आणि वलसाडला ट्रेन थांबले, सिग्नल आहे वलसाडला. तर आता थांबलो, थोडा खाली आलो आहे. दोन वाजून छत्तीस मिनटं झालेत आणि एवढी काही गर्दी नाही, म्हणजे दादरला वाटलेलं गर्दी असेल पण नाही एवढी. आणि थंडी पण आहे आता, म्हणजे आपल्या मुंबईपेक्षा तर जास्तच आहे थंडी. बघा इकडे ट्रेन आपली थांबलेली आहे वलसाड स्टेशनला. सिग्नल लागलाय ट्रेनला, आता बघू कधी सुटते ते. आणि टा ऑन टाईम दादरवरून सुटली, इकडे पण ऑन टाईम आले वलसाडला. दोन तीसचा टाईम आहे, दोन तीसला चाली. तर दोन सेहेचाळीस झाल्यात. अजून आपण सिग्नललाच थांबलो, त्यामुळे खाली उतरलो. चलो ते जाऊया आतमध्ये. तर आता टाइम झालाय तीन वाजून सेहेचाळीस मिनिटं, म्हणजे पावणे चार. आणि आता आपण सुरतमध्ये आहे. आता इथे पण सुरतमध्ये पण आपल्याला सिग्नल लागलाय, सिग्नलला गाडी थांबले. आता गाडी तर लेट झाले, म्हणजे लेट होणार एकता नगरला जाईपर्यंत. आता सुरत नंतर पुढचा आपला स्टॉप बहुतेक तरी वडोदरा असेल डायरेक्ट, नाही तर वडोदरा आणि सुरतच्या मध्ये अजून एक स्टॉप आहे, तर तो कोणता आहे ते बघू. जर जेव्हा जाग आली मग उठून व्हिडिओ करेल. आणि बघू आता किती वाजता आपण पोचतोय ते, तुम्हाला पूर्ण अपडेट देईल या गाडीचा. बघा हे बघा, आणि इकडे आता आपली गँग.
मग बाला झोपतोय बघ.
हा बघा इकडे कसे बसलेत बघा, इकडे भाऊ, त्यानंतरला राज, हा इकडे संस्कार, आणि संस्कारच्या मांडीवरती झोपलाय तो देवा. संस्कार आता देवाची मॉलिश करतोय.
अरे ट्रेन चालू आहे.
निघते आता सुरत मधून, सिग्नलला थांबली सुरत मध्ये. बघूया आता कधी सुटते ते, कारण सिग्नल तर सुटलाय. तर आता वाजले ते साडेचार, म्हणजे चार वाजून छत्तीस मिनिटं झालेत. आणि आता आपण आहे भरूच जंक्शन या ठिकाणी. आणि इकडे पण आता आपल्या गाडीला सिग्नल लागले, पुढे बघू शकता रेड सिग्नल. का ही ट्रेन. आणि आता थंडीचं प्रमाण वाढलं इकडे, जसं जसं आपण मुंबईपासून लांब आलो तसं तसं थंडी वाढत चालले. तर आता वाजलेत ते सकाळचे साडेपाच आणि आता कुठे आम्हाला जागा भेटले प्रत्येकाला झोपायला. अजून दोन तास आहे आपले ट्रॅव्हलिंग, तर दोन तास झोप काढू. आणि आता आम्ही हे बघा इथे अप्पर डेकला आलो आहे आणि इकडे देवा आणि राज एका बाजूला, या बाजूला खाली समुद्र, संस्कार झोपलाय. आणि मी जिथे म्हणजे अप्पर डेकला तिथल्या लोअर डेकला भाऊ आहे. तर प्रत्येक जण आता एक एक झोप काढतील, झोपूया. आताच कुठे झोपायला चान्स भेटलाय प्रत्येकाला, कारण रात्रीपासून तर काय झोपलो नाही, म्हणजे झोप लागत होती तर तेवढ्यात आपलं ट्रेनने हलते बिलते जाग यायची. तर आता गप झोपू शांत एक दोन तास, तर डायरेक्ट सकाळी भेटूया. कुठे? अरे वय पुरी रिकामी आहे बघ. तर आता आहे ना वडोदऱ्याला गाडी पोचली आणि वाजलेत ते बघा सहा वाजून एक मिनिट आणि ट्रेन आता लेट झाले. आपण ह्या बाजूने आलेलो, तर आता इकडची इंजिन निघाली आणि परत आता ही अशीच परत एक स्टेशन रिटर्न जाऊन मग अशी लेफ्ट साईडला फिरणार. मग आपल्याला तिकडे स्टॅच्यू ऑफ जे युनिटी आहे तिकडे एकतानगर रेल्वे स्टेशन जवळ आहे सर्वात, तिकडे जाणार आपली जी एकतानगर एक्सप्रेस आहे ती. नाही बघा राज. आणि आता सर्व म्हणजे ट्रेन तुम्हाला आतमध्ये दाखवतो, आतमध्ये पूर्ण ट्रेन रिकामी, पूर्ण आता आमचा टाइमपास वगैरे चाललाय. अरे रिकामी आहे. आणि वडोदरा जंक्शन.
हम्म? हम्म. हा बघा इथं संस्कार, इथे भाऊ, इकडे देवानी दाद इथे आणि इथे मी. आता अजून आपला दोन तासाचा दोन तासाची ट्रॅव्हलिंग बाकी आहे, ती करू. आणि राज आमच्यासोबत फर्स्ट टाइम आलाय. वा.
सगळ्यात सगळ्यात घाणेरडा एक्सपिरियन्स, वास इतका बेकार येतो. I R C T C वाले झोपले का इथे?
हे बघा आता परत गाडी आपली उलट्या बाजूला, म्हणजे मुंबईच्या बाजू ज्या बाजूने आलेलो त्या बाजूला निघाली रिटर्न. आता एक स्टेशन आणि मग ती लेफ्टला फिर लेफ्टला ती टर्न घेऊन टर्न घेऊन जाईल. आता दोन तास आहेत तर झोपू.
Gandhidham Puri Express coming from Gandhidham will arrive shortly.
का सात वाजल्यानंतर तुम्ही बाहेर धुकं वगैरे बघू शकता किती आहे. थंडी पण खूप आहे आणि अजून पण आपण ट्रेनमध्येच आहे. आता झोपून उठलो. तर आता आपण आहे ना स्टेशनला आलोय आणि आता हे बघा मी तुम्हाला स्टेशन दाखवतो. तर बघा हा स्टेशन एकता नगर. आता वेटिंग रूम वगैरे बघूया. आणि ही आपली ट्रेन आणि तिकीट वगैरे तिकीट वगैरे ते पण आपल्याला चेक करायचं आहे. ऑनलाईन आपल्याला भेटते काय ते, ती पण बघू आणि मग जाऊ. बघा आता पूर्ण स्टेशन होती, म्हणजे काय बोलू आपण, पर्यटक उतरले. आता हे आता फिरायला आलेले म्हणजे अर्धे राहणार आहेत आपले इथं वन डे पिकनिक आहे. आता आपल्याला बाहेर जायचंय. पहिले आपण वेटिंग रूम बघूया आहे का, असेल तर जाऊ वेटिंग रूम मध्ये. आणि मग आपल्याला तिकीट वगैरे पण बुक करायचे.
परत कानातला.
काढलेलं ते फोटोसाठी काय घातलं? हे काढलेलं मी डोक्याचं, मला परत आकडी बिकडी आली. माझ्याकडे कॅप पण आहे. इथं कोण आहे? कांदा पण नाही भेटणार लवकर.
तर आता सर्वांनी कपडे चेंज केलेत, फ्रेश वगैरे होऊन. मी शर्ट पॅन्ट घातलाय. त्यानंतर इकडे पाठी चौघा जण फोटो काढले, नंतर तुम्ही फोटोमध्ये बघाले बघा. चेंज वगैरे केलं आहे सर्वांनी. आणि आता श- आपला जो रेल्वे स्टेशन आहे तिथे रेल्वे स्टेशनचा बोर्ड जो असतो तिथे जाऊन एक फोटो काढूया, आपल्याला थंबनेल वगैरेला कामाला येईल. चला तर जाऊया आणि अ, निघायचं. टाईम झाला आहे आठ चाळीस, म्हणजे पावणे नऊ वाजले इथेच आपल्याला स्टेशनला. तर ते बघा इकडे फोटोशूट चालू झालं आहे आपलं. आता मला वाटत नाही आपण दहा वाजेपर्यंत तरी पोहोचू स्टॅच्यूच्या इथे, कारण अजून तिकीट वगैरे पण आपले एक अ, काढायचे बाकी आहेत. हे बघा. इथे राज राजचा फोटोशूट चाललाय. त्यानंतर इकडे भाऊचा फोटोशूट चालू आहे. मी पण माझे फोटो काढले. तर किती तर आता आपण आहे ना स्टेशनवरून बाहेर आलो आहे. हे बघा इकडून एक्झिट आहे स्टेशनवरून आणि ह्या बाजूला बस वगैरे लागलेले असतात. पण कसं आता आपण लेट झालं तर बघू, जर बस आल्या तर बसने जाऊन आहे. तर इकडे इको तर आहेत, इको हे येत आहेत जाते येत आहेत जाते. तर आता बघू आता मग इकोच आपण इकोनेच जायला लागेल. आणि बघा इकडे ध्वज आपला तिरंगा. तर आता आपण आहे ना बसमध्ये बसलोय, बस भेटले. आता बघूया सिस्टीम काय आहे तिथे, कारण तिकीट वगैरे तर आपण काय काढले नाही. तर फ्री असेल ना बस तर मग आपलं मग बरं आहे. चला बस पण निघाली आता ही. ए सी बस आहे. नऊ वाजले परफेक्ट परफेक्ट नऊला आपल्याला बस भेटले आणि आता निघाले. आता जाऊया स्टॅच्यू of unity जवळ आणि मग तिकडे शूट करतो आणि मग तिकडे दाखवतो. हे बघा आपली आता बस निघाली. म्हणजे बस म्हणजे कसं आहे, बस येते त्याच्यामध्ये आणि जर बस मग बस फुल झाली का लगेच मग ते बस निघून जाते, कोणाची वाट वगैरे नाही बसत.
म्हणून आम्ही नशीब थोडा वेळ थांबलो. बस आली तेवढ्यात, मग बसमध्ये चढलो, नाही तर मग परत आपल्याला पैसे देऊन जायला लागलं असतं. आणि ही फ्री बस सर्व्हिस आहे.
આજે આજ માટે છે એટલી સેવા રાખશે રજા બધી આજ માટે કેટલી લાગશે ને સાંજના બધા પોઈન્ટ આપણે ત્યાં કેટલી લાઈન પર સેવા સારી લગાવી છે ફાસ્ટ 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 બધાને બધે ફરવાનું મુકવાનું, એટલે સ્ટેશન બી આ માટે બધાને ટ્રેનો હોય ને એટલે ભીડ હતી રાતના સ્ટેશન માટે.
हे बघा, आता आहे ना स्टॅच्यू जवळ आलोय आपण. स्टॅच्यू दिसतोय, बघू शकता तुम्ही. हाईट ती आता माझी प्रत्यक्षात जी दिसते ना, जबरदस्त.
આજે આજ માટે છે.
ये अर्जेंटीना का फ्लैग है। अमेरिका वर्ल्ड बिगेस्ट। अरे एक सौ बयासी मीटर है। अबे स्टॅच्यू ऑफ युनिटी.
हे बघा, ह्या ज्या बस आहेत ना, त्या बस आपल्याला फ्रीमध्ये स्टेशनपासून आणि पिक आणि ड्रॉप सर्व्हिस आहे. आणि हे बघा, इकडून आता दिसत नसेल धुक्या म्हणून. हे बघा, इथे स्टॅच्यू ऑफ युनिटी. आणि आता जाऊया, तिकीट वगैरे आपल्याला करायचे. हे बघा, या बाजूने दिसतं पण ब्लर दिसतोय. हे बघा, स्टॅच्यू ऑफ युनिटी. आता जाऊया जवळ आपण. आणि या बाजूला I think river आहे वाटतं. हो हो, हे बघा, नर्मदा नदी.
ये शुभम, हे नंतर दाखव. जसं दुपार होईल ना, अजून क्लिअर होईल ना. फोटो पण मस्त येतील आपले. हे पहिला तिकीटचं करून येऊ ना.
हे बघा, एक Gujrat ची आपली जे जशी आपली M S R M S R T C तशी G S R T C. रिक्षा वगैरे पण आहेत ना. हे बघा, ह्या बस ज्या आहेत ना ऑरेंज कलरच्या, त्या स्टेशनपासून आपल्याला फ्रीमध्ये सोडतात स्टॅच्यू ऑफ युनिटी जवळ. आणि स्टॅच्यू ऑफ युनिटीपासून स्टेशनपर्यंत फ्री सर्व्हिस आहे. आता आपल्याला जायचं, जेवढे पॉईंट आपल्याला कव्हर करता येतील तेवढे करायचं. हे बघा, आता इकडून दिसायला लागलं स्टॅच्यू of unity. आता तिकीट आपल्याला तिकीट वगैरे पहिली बघायला लागलं. बहुतेक तरी तिकीट काउंटर इकडे किंवा कुठे असेल.
यार ह्या काय आलं तो गाड्या?
जाऊया, बघूया आता आपण तिकीट वगैरे काय आहे, किती आहे ते. जोपर्यंत तुम्ही प्रत्यक्षात येत नाही ना तोपर्यंत तुम्ही मूर्तीचा उंचीचा अंदाजा नाही घेऊ शकत. हे बघा, आता आपण पायाजवळ आलोय. मूर्तीचा पा पायच बघू शकता एका मो आपल्या मोबाईलच्या स्क्रीनमध्ये पूर्ण कव्हर नाही होत, एवढा मोठा आहे. आणि इथून मूर्ती आपल्याला म्हणजे नीट फेस दिसणार सुद्धा नाही. आता आपण एक्झॅक्टली मूर्तीच्या खाली आहे, एक्झॅक्टली. बघा वरती आपलं स्टॅच्यू of unity. आणि आता आपण इकडे आतमध्ये जाऊन बघायचं आहे काय आहे ते, आतमध्ये जाऊया. आणि बाकीचे सर्व गेले, आता इकडे एंट्री आहे. एक्झिबिशन हॉल आहे वाटतं आतमध्ये.
हे देवा, सगळ्यांना शोधायला इकडे टाइम नाही आपल्याला.